हॅलो.
वंदे मातरम सर, मुनगंटीवार साहेबांकडून बोलतोय सर. भाऊंना फोन केला होता आपण.
हो जी.
बोलणं झालं का भाऊ आपलं?
नाही ना हो.
काय नाव भाऊ आपलं?
Ashish Khade, Padasgaon.
कुठून?
पडसगाव.
Ashish Khade. कोणतं गाव म्हटले?
पडसगाव, कोठारी पडसगाव.
पळसगाव आंबडी का?
हम्म, हम्म.
काय विषय होता भाऊ आपलं?
पीक विम्यासंदर्भात होता.
हां.
पीक विमा संदर्भात विषय होता.
अच्छा, पीक विमा संदर्भात काय झालं? पैसे नाही मिळाले का पीक विम्याचे?
पीक नाही ना, कापसाचे पैसे नाही, धानाचे पैसे नाही, सोयाबीनच्या पीक विम्याचे पैसे नाही.
अच्छा.
आता कधीपर्यंत हंगाम तोंडावर आलाय ना, कधी मिळायचे पैसे? आता शेतकरी किती दिवस वाट बघणार? मोठा विषय आहे ना.
बरोबर आहे.
मग आमदार खासदाराचे पगार टायमावर होते, पण शेतकऱ्याला पीक विमा भेटायचं म्हणलं तर इतकाला काळ लोटला तर कसं होईल? अडचण निर्माण होते ना.
बरोबर आहे.
आता शेतकऱ्याला खात नगदी खरेदी करायला लागते, बीजही कधी नगदी खरेदी करायला लागते. कुठंतरी त्या नुकसान झालेले पैसे आता भेटले असते
हो.
तर शेतकऱ्याला कुठं तोडकी मदत झाली असती ना.
बरोबर आहे.
मग आता हा पेराची सीझन जवळ आली, पण मागच्या पिकाचे पैसे भेटत ना.
बरं बरं, ठीक आहे ना भाऊ, मी थोड्या वेळाने तुमचं भाऊंशी बोलणं करून देतो. हां.
ठीक आहे, ठीक आहे ना. हो ना.
हो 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 हो.